हडपसर परिसरात संत ज्ञानेश्वर माऊली आणि जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखीचे भारतीय जनता पार्टीच्या वतीने जल्लोषात स्वागत करण्यात आलं. टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये आणि माऊली माऊली ज्ञानोबा तुकोबाच्या जयघोषात हडपसर परिसर दुमदुमून गेला होता. हजारो वारकऱ्यांनी सहभागी होत पारंपरिक वारी परंपरेचं दर्शन घडवले. हडपसर भारतीय जनता पार्टीच्या वतीने वारकऱ्यांना फराळ आणि पाण्याच्या बाटल्यांचं वाटप करून त्यांचं मनोभावे स्वागत करण्यात आलं. या उपक्रमात भाजपाचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते उत्साहात सहभागी झाले होते. माजी नगरसेवक मारुती आबा तुपे, आयोजक जीवन बापू जाधव, अनिल शिंदे, सतीश भिसे, रवी तुपे, दिलीप तुपे, भूषण तुपे, दिलीप अप्पा होले, हेमंत वाडकर, योगेश ढोरे, ओंकार तुपे, संजय भुजबळ, नागेश जगताप, हर्षल जाधव, प्रयाग शेटे, धर्मवीर शंभूराजे योगा ग्रुप आणि कोकण विकास मंच सर्व पदाधिकारी, जीवनबापू जाधव मित्रपरिवार यांचं मोलाचं योगदान लाभलंय. कोण वारा, कोण पाऊस, कोण थांबणार नाही. Maharashtra च्या कानाकोपऱ्यातून येणाऱ्या या वारकऱ्यांचा पंढरपूर पर्यंतचा प्रवास सुखकर व्हावा, Maharashtra राज्य सुजलाम सुफलाम व्हावा अशी प्रार्थना आम्ही पांडुरंग चरणी करतो. पांडुरंगांच्या चरणी जीवन बापू जाधव यांनी साकडं घातलंय.
पंढरपूरच्या दिशेनं निघालेल्या Maharashtra तील तमाम वारकरी बंधू भगिनींचं सहर्ष स्वागत. ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता पंढरपूरच्या दिशेनं निघालेल्या Maharashtra च्या कानाकोपऱ्यातून आलेल्या आमच्या सर्व वारकरी बंधू भगिनींचं भारतीय जनता पार्टीच्या वतीनं, माननीय आबासाहेब तुपे यांच्या वतीनं या ठिकाणी सहर्ष सहर्ष स्वागत.
आपल्या लाडक्या विठोबाला भेटण्यासाठी निघालेल्या सर्व वैष्णव भक्तांचे भारतीय जनता पार्टी धर्मवीर शंभूराजे प्रतिष्ठान व हडपसरच्या प्रचंड नागरिक बंधू भगिनींच्या वतीने हार्दिक स्वागत. आपल्या लाडक्या वैष्णवाला भेटण्याला निघालेल्या सर्व वारकरी बंधू भगिनींचे हार्दिक स्वागत. तसेच हडपसरच्या पंचक्रोशीतील सर्व नागरिक बंधू भगिनींचे भारतीय जनता पार्टी धर्मवीर शंभूराजे योगा ग्रुप जीवन बापू जाधव यांच्या वतीने हार्दिक स्वागत. तसेच कोकण विकास मंच यांच्या वतीने हार्दिक स्वागत.
पंढरीच्या वारीसाठी आलेल्या सर्व वारकरी भक्तांना भारतीय जनता पार्टीच्या वतीने शुभेच्छा व्यक्त करतो. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज, संत जगद्गुरु तुकाराम महाराज यांच्या पालखी सोहळ्यासाठी या ठिकाणी लाखो वारकरी हडपसर नगरीमध्ये दाखल झालेले आहेत. त्यांचं सर्वांच्या वतीने, हडपसरवासियांच्या वतीने, भारतीय जनता पार्टीच्या वतीने सहर्ष स्वागत.
वेदी झालं शाही शास्त्री कारण 18ही पुराण आरसे गाती म्हणतो नवनीत आता ज्ञानंता वाया व्यर्थ कदा सांडू मार्गे एक हारी आत्मा जीव शिव समा वाया तो दुर्गमान न झाली म्हण. या अभंगाच्या उक्तीप्रमाणे या हडपसरमध्ये दाखल झालेल्या संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज व जगद्गुरु तुकाराम महाराज यांच्या पालखी सोहळ्यानिमित्त आलेल्या लाखो वारकरी भाविक भक्तांचं आपला माणूस नगरसेवक मारुतीआबा तुपे, भारतीय जनता पार्टीचे हडपसर vidhansabha मतदारसंघाचे सन्मान्य उपाध्यक्ष भूषणजी तुपे, जीवन बापू जाधव व धर्मवीर संभाजीराजे योगा ग्रुप यांच्या वतीने सहर्ष स्वागत.
10वी 12वी पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रात हवंय उज्ज्वल भविष्य आणि 100% रोजगार. मग निवडा केपी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. प्रगत तंत्रज्ञान, दर्जेदार शिक्षण आणि कौशल्यपूर्ण प्रशिक्षण एकाच ठिकाणी. हो, आम्ही घेतो तुमच्या कौशल्य विकासाची जबाबदारी आणि आमचे विद्यार्थी सरकारी, खासगी हॉस्पिटल आणि नामांकित लॅबमध्ये कार्यरत. आजच प्रवेश घ्या. केपी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट, शिक्षण, कौशल्य आणि रोजगारांचं विश्वसनीय नाव.